मराठा आरक्षणावर आजपासून मुंबई हायकोर्टामध्ये नव्याने सुनावणी पार पडणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या रखडलेल्या प्रवेशांमुळे प्रकरण तातडीनं निकाली काढण्याचे निर्देश सुद्धा दिले गेलेत. सुप्रीम कोर्टाकडून प्रकरण तातडीनं निकाली काढण्याचे मुंबई हायकोर्टाला निर्देश दिले गेलेत आणि राज्य सरकारनं SEBC अंतर्गत मराठा समाजाला दिलेल्या 10% आरक्षणाविरोधातील ही याचिका होती. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, आरक्षणावर आधारित मराठा विद्यार्थ्यांचा प्रवेश त्रिशंकू अवस्थेत असल्याचं पाहायला मिळतंय. काय नेमकं होऊ शकतं आजच्या सुनावणीमध्ये?
अगदी खरं आहे श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर मागील 5 महिन्यांपासून विद्यार्थी आणि संपूर्ण मराठा समाज जो आहे तो या सुनावणीकडे लक्ष ठेवून आहे आणि आज पुन्हा एकदा नव्यानं सुनावणीला सुरुवात होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता खऱ्या अर्थानं सुनावणीला सुरुवात होणार आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळी राज्यात मराठा समाजाचा आक्रमक मोर्चा निघाला होता, मनोज जरांगे पाटील यांनी एल्गार सरकारच्या विरोधात उभारला होता, त्याच दरम्यान शिंदे सरकारच्या काळात 10% आरक्षण जे आहे ते ECBCच्या माध्यमातून देण्यात आलं होतं आणि यामुळे कुठेतरी 50% आरक्षणाची मर्यादा जी आहे ती सरकारनं ओलांडली होती आणि त्या विरोधात जयश्री पाटील असतील किंवा इतर जे 18 याचिकाकर्ते आहेत त्यांनी याचिका जी आहे ती दाखल केली होती आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या परीक्षांचा जो आहे तो प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला होता. मात्र आता पुन्हा एकदा सुनावणीला सुरुवात होते. ही सुनावणी कधी पूर्ण होणार हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र या संपूर्ण सुनावणीकडे मराठा समाजाचं आणि मराठा समाजातील विद्यार्थ्यांचं लक्ष आहे. संध्याकाळी 5 वाजता नव्यानं सुनावणीला सुरुवात होते. श्रद्धा,
अगदी, आणि आज सुनावणीकडे लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.